याला ओळखतो ना तू? आणि याला, याचं नाव काय?
ए, ठीक आहे काय जाऊ ए, तेव्हाच मला पाहत दिली.
ये ये ना लवकर.
हॅलो गाईज, आम्ही आलो इथे. काय कपडे घातले ना आज, कसं आहे हा डेंजर रे.
डेंजर आहे, चॉकलेट आहे ना.
आमच्या घरात लसूण मला असं येते कपडे घालून.
या पिंपला शरद.
भीगे होठ तेरे, प्यासा दिल मेरा.
एक काम कर, काकरी खा थोडा काकरी.
काकरी का
यश गायकवाडला 12वा का ठेवतात?
ते याने ना ते कलाकार प्रीमियर लीगला याच्या ढेला काय सोडले तुला माहिती आहे का?
वास घे ना.
हा सांबा.
नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिला जय एकविरा. ते चिकना बिकणं बनून असं हिपहॉप बिपॉप बनून कुठे चालले तुम्हाला माहिती आहे का? आज आमचा प्लॅन झाले, याचा बड्डे होता तर त्या दिवशी सगळेजण बिझी होते, तर आज आम्ही फार्म हाऊसला चाललो आहे. तर आपल्यासोबत यश आहे, PM आहे, गायकवाड आहे आणि अजून कोण आपल्याला आयडिया नाही. आता डायरेक्ट तिकडे गेल्यावरच भेटूया. चला, जास्त टाइमपास नका करू, कंटिन्यू राहा, पक्की मजा येणार आहे. काय तर आता मी पोचलोय यशच्या इथं ना. भाई काय डायरेक्ट रेडी पोझिशन मध्येच वाटतं ना रे ह्यो.
कुठे? अरे चुत्या, ये लवकर, थांबलो इथं.
तर PM आहे. तर आता आम्ही इकडचं निघले होता, जरा तयारी बियारी काहीतरी ना रे.
फाटकावर तू अजून
फाटकाव झालाव.
खोललाय का?
कोण?
लवकर माझ्या नको घेऊ. ओढ बघ असा लोल्यान म्हणत्या तोंडा जेवून जेवून.
काय?
हॅलो गाईज, तर आता आम्ही घ्यायला चाललोय काकऱ्या आणि अजून कर वाकऱ्या.
काकऱ्या आणि वाकऱ्या.
याची ड्रेसिंग एक नंबरच आहे आजची.
तीच वाली चड्डी घेतली.
आता सगळे त्या चटर पटर सगळं काय काय असेल ते घ्याव. आणि लगेच बाजूला चिकन वाले. ए चिकन इकडचं घ्यायचं का रे?
ए हॅरी पॉटर, Kinder Joy,
चिकन इकडचं घ्यायचं का? हा
हे मी घेऊन येऊ का मग chicken?
Harry Potter
काय करू चिकन?
घे घे,
चिकन
पोरीने लागतात ना हॅरी पॉटर.
कुठे घ्यायचा?
चिकन घेऊन येऊ इथून?
ए याला ओळखतो ना तू? आणि याला याला ओळख.
ए, ठीक आहे.
ए तुला ओळखत? याचं नाव काय?
दे स्टार.
कुठे गेला?
ए, तो बोलून पळाला मी.
मला वाटलं नाही बोलणार रे.
ए
3 किलो.
गाईस, याच्यावर केस लागले.
कितना किलो? कियो कियो. धरला धरला धरला.
बोबरी वल्ली थोडीशी, बोबरी वल्ली.
हा, थोडा थोडासा.
ए PM ने लहानपणाची आठवण आणली खायला.
काय पण आहे नक्की?
ते बिस्किट नानकट टाईप काहीतरी असतं त्या.
खाल्लंय पण आता ना, पण हाय का नाव?
बघू आता कसं काय. तर आम्ही फार्म हाऊसला आलेलो आहे. हा फार्म हाऊस इथे फक्त आम्ही एन्जॉय करण्यासाठी. हे बघ, हे बघ सगळे.
एन्जॉय नाही, फक्त पोहण्यासाठी घेतलेले.
अरे उतरा यार, गाडीत ना उतरा यार जरा. चला गरिबांबरोबर चला.
इच्छा ना ब्लॉग घ्यायची.
ए, ह्यो घेणार नव्हता ना.
हा.
तो तुला येडा बनवत होता.
येडा याला ह्याचे साप असेच पकडतो मी. त्याला काठीची बी गरज नाही.
तो चालतोय बघ ना कसं.
चाल जरा वेगळी आहे का?
टेटंग टेटंग.
काय कपडे घातले ना आज, कसं आहे हा डेंजर रे.
डेंजर आहे. चॉकलेट आहे ना.
आमच्या घरात लसूण मला असा येते कपडे घालून.
तू भंगारवाला दिसतोय, तू भंगारवाला. भंगारवाला बी नाही. तुला भंगार उचला गेला तरी अखेल ती दिसता.
ए, भाग चोर आया होय.
चोर येले चोर.
ए, भाग इधर से, चोर आया.
हा, चोर आहे.
ये फुगा टाकलं बाकी आईचा हार.
ए ए, नको ना, ए ओय.
हे होते ना शेत होता
ते बघ, मोठा टाकतो बघ त्याच्यात.
त्यांना.
ते बघ, ते बघ.
तेव्हाच मला पाहत दिली.
ये ये ना लवकर.
काय करायचं
आहे रेकॉर्डिंग आहे का? पाद आली बोललेला सगळं टाकलं.
अरे थांब ना, रील्स बनवून जा ना पहिला, नंतर टाक ना कुठे टाक.
जरा अंग धवली ना वाटत, इकडे अंग धवायला आले. हा.
काहीच ना बोल.
I I I I I I I जायला डेंजर आहे रे. ए, आता उभा राहून दाखवतो, उभा राहून दाखवतो.
तर मंडळी, आता PM तर उतरलाय रील्स बनवता बनवता.
हा, उभा राहा,
आता आम्ही पण उतरतो थोड्या वेळात.
उभा राहा आता.
चला चला, उतरा. ए कछुआ कछुआ गया कछुआ.
हातावर उभा राहता हातात.
चला आता मारा उड्या.
मारा उड्या. चला, दुसरा पण गाडी गेलाय.
दुसरा जाग येता. मोबाईल ठेवतो जा रे लाडू.
आ? आ?
अम्मा बा.
महेंद्र बाहुबली यानी के मैं.
नाही नाही तर काऊ काली.
यायला हाकला याला.
कपडा काढलाच पाहिजे होता मी त्याला.
आता बाई उडी टाकते. टाक लवकर, माझी जीबी भरत चालले.
बघाल हात घालीन मी. थंड पाणी रे.
तुम्ही बाहेर नका येऊ, आतमध्ये मला नाही हुंडा वाटत. गला नाही का माझ्या अंगामध्ये हिट आहे ना. थांब, डबलं साफ करून दे मुंगल्या तावल्या. हा हा हा.
आता मारा यायला.
माझे माझी लात लावली ना पाय चोटकुला फटका मारत म्हणशील तू.
हा चल ये मारे. मार ना लवकर.
अरे तिथे मध्ये थांबले.
अरे किती आहे, मार नाही साईडला मार.
हा? मार लवकर. चालाय की.
गाईस, ते याला बेरकाचा पिल्ला भेटला आणि याने टाकले त्याच्या अंगात, त्याला उडवला डायरेक्ट.
ए, ते बाहेर गेला, ए, गेला बघ तिकडं.
ए पीएम, ये फेकून दिला. पीएम बेरकीला घाबरला आणि पळाला बाई.
हे मार नको.
ए ए, नको रे टाकू रे, कशाला टाकतो त्याच्या अंगावर?
तिला एक्स्ट्रा बाउन्स, तिला एक्स्ट्रा बाउन्स दिला मी.
अरे तू उतरतो की नाही की तुझं काय?
सगळा अपडेट टाकायला.
मंडळी, इथे मासा कमी आणि बेरकी जास्त भेटतात. तो बघ बेरका गावात बघ, यो यो तर खैच निघला रे आणि पीएम भाडूतरी निघला.
अरे त्याच्या हाताने बेरू
ए
तो चड्डीन ठेवला.
ए, चड्डीत ठेवला का रे बेडूक?
चड्डीत टाकला मी.
ए चड्डी टाकला, ए चड्डी टाकला का?
तुझा बेडूक नाही, तो कासव आहे.
आईला स्वतःच उडला.
मोबाईल मोबाईल मोबाईल.
लागला लागला लागला. वाईट वाटते रे, वाईट वाटते.
हॅलो गाईज, आम्ही आलो इथं.
ए, पडला का बाई?
पप्पी घेतली, पप्पी घेतली. हा बंटी पप्पी घेतली.
अरे हॅलो, आजचा दिवस ना पीएमचा फुल सफल, एकदम सफल भाई, सफल सफल.
सफल आहे. तर चला काय, आता आपण पण पोहायला जाऊया. आता बस झाला, लई व्हिडिओ काढलं.
काय मिळाला बघा, पब्लिकला कवरी बोरिंग करते. काय पण ब्लॉग मध्ये या पण या काय होता हा ना.
पोरींसारखा, पोरींसारखा तो.
काय लावली आता उडी मरली मार घेऊ.
मोबाईल.
ए नको, बेरूक नको.
टाक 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 टाक.
ए नको नको.
ए नाही नाही.
आता ब्लॉग पण चालू आहे, टाक.
हे पकड, हे पकड, याला पकड. मी रिक्षा बेरूक मी.
मंडळी, आमचा रिओ आलेली आहे. रिओ रिओ
ए सुभाष ठाकरे माहिती आहे तुला? PM Subhash Thackeray दादा आहे यार.
आता बाबा यो फोटोशूट.
तो बाजूला ठेवले बघ तो.
तर मंडळी आमचं आता पाहून बिहून झालेलं, तरी अर्धी मंडळी खाली आहे. आता आम्ही चाललो जेवण बनवायला आणि आमचा कुक आहे PM आणि थोडा थोडा मी बघू.
ठीक आहे, पहिले खाली ती ते आता माझा म्हणतो
थांब ना, जाऊ लगेच.
हा ओके ओके, तर अजून थोडा 5-10 मिनिटं पाहू, थोडा एन्जॉय. मग
मला
ती तर लावलेलं
ते कोण हो?
ते बघ, कंबर जाईल कंबर जाईल वांदे होते.
माझं काहीच नाही झालं. तर मंडळी आता आम्ही चाललोय शेतातनं. हे बघा हे दोन आहेत आणि तो आपला आहे बेडूक घाबरे आहे बघ, बेडूक मासा. आता तो कशासाठी चालले माहितीये का तुम्हाला सांगतो. तो चालले मासे पकडायला. यो बेडूक बघून पलते, यो मासे काय पकडणार आहे? <laughs> तुला काय वाटतं यो मासे पकडायला चालले?
अरे खाली बाता मारे.
<laughs> मंडळी मासे पकडायला चालले. यो उतरतो PM.
Hello
वाचलाय वाचलाय.
वाचलाय.
ए मोबाईल गेले. थडपडत असेल तो. तो पडला पडला पडला.
अरे घसरून घसरून चालली हो ही बघ घसरगुंडी.
बाण लोटीन चालू.
तर मंडळी आम्ही आलो तर फार्म हाऊसवर आणि सध्या कपडे चेंज बिंज सगळं सगळं चालू आहे आणि मस्त चूल आता इथे जेवण बिवण बनवू आम्ही पद्धतशीर. आपला खूप सध्या PM आहे, खतरनाक प्लेअर आहे सध्या ना, बेभरोसा माणूस आहे सध्या.
फायर भी आहे तो.
हे नको दाखवायला. तर मंडळी मस्तपैकी फ्रेश झालो आणि PM नी सांगितलेला की मी जेवण बनवणार आहे, पण त्याच्याकडचं काय होऊ नाही शकत. दादासाहेब चिकन ठेवलं इथे, आता ते वाफ लागेल आणि आपण रिस्क नाही घेत, तुम्हाला माहिती आहे लय घाबरतो मी. इथे आधीच बनवलेलं आणि मला पक्की भूक लागली आणि तिथे PM काहीतरी आता बनवतो, काय बनवतो?
फुल सोय चालू आहे.
ओ हो ओ हो कौल पाय तो पण यार घर हे रे गोरा आहे PM पेक्षा.
परला काय कर, परला काय कर.
असू दे.
याला काला काला बोलता ना मला तुम्ही. हा
चल चल सगळे बाजूला.
अरे ते फक्त मस्ती करतात, तू गोरा आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे. बघू शकता तुम्ही.
तुम्हाला आवडला असेल ना तर माझा नंबर याच्या करून मागा ना, एक तरी पोर पाठवून द्या मला.
मांगा.
नको हे सॉरी, मला पोरींची एलर्जी आहे.
आता जर कोणी याचा ब्लॉग बघला मग त्याला माहिती आहे याची सगळी अंडी भांडी फुटतील.
काय बोलत आहे?
हे बोलतो पोर पटून दे, नंतर बोलतो नको.
एलर्जी आहे बोलतो पोरी.
मला माफ करा, माझी चुकी झाली.
ए क्रॉप कर, क्रॉप कर.
क्रॉप कर, क्रॉप कर.
करा, क्रॉप करा, क्रॉप करा, लवकर क्रॉप करा.
कौल फ्राय चालू आहे आणि तुम्ही बघू शकता त्या ताटलीत काय उरलेलंच नाही, त्या कौलावरच डायरेक्ट याच्यावरच डायरेक्ट डायरेक्ट लाकडावर, लाकडावरच डायरेक्ट तोंडात.
ये तू येते ना दे. हे अक्षय आपल्याला अर्धा अर्धा का?
गाई एवढा भारी झाले ना, आई शपथ तिथं उतरून पण नाही देते. हे बघ चमच्यांचे, हे बघ, या बघ, हे बघ, हे बघ.
ए तुझ्या बघतोय तो झालाय की नाही.
हा पोऱ्या काय करतोय, चमच्यांच्या पीस काढतोय.
चेक कर दे, चेक कर रहा चेक.
ना भाई एकटाच भाई कष्ट करतो, आई शपथ सांगतो गाई शपथ मी पण सांगतो की मी 3 पीस पलवले आणि राज हे नाही 3 खाल्लं नाही ना, एक PM नी पलवला.
खातात. तीन नाही, चार खाल्ले. चार खाल्ले. पीएम मी करतो करतो आणि खायला येतो.
हा
अरे तो पीएम सापसोड्या आहे रे.
तर मंडळी PM आमचा कुक आहे आणि PM ने आज चिकन करत घेतले. एक चिकनचा रस्सा झालाय, चिकन कौल फ्राय पण झालाय, तर त्यांनी नव्हता केला चिकनचा रस्सा, आता कॉन्ट्रॅक्ट घेतलाय PM बाईनी. काय बोलतो बाकी?
बघू शकता गाईस कसा बनवले. आता वासाव समजतो हा.
वास घे,
चढून नाही घेतली पाहिजे कारण की हा जडेजा आहे.
वास घे ना. आ.
हा सांबा माझ्या मनानं मारली सकाळी.
बाबा बाबा
I swear तुला कंपेअर नाही करत, तुला हर्ट करण्याची कधी डेअर नाही करत. असं कोण म्हणा तुला मी तुझ्या प्रेम नाही करत. अरे छातीचे केस सगळी करल्यात तरी काही थांबत नाही मी तरी. तर गाईस आता आमचे कुकरची एक शिट्टी वाजली ना आणि लगेच चिकन बंद करतो, कारण की जास्त फेन झाला.
लाईव्ह
हा फेन करतोय थोडासा, कारण की लोकांचे आपल्या
चिकन बंद करतो, गॅस बंद करतो.
गॅस बंद.
पोरांचे दादा अटकले नाही पाहिजे. सोबत आता शिट्टी फुटली.
अंडी भांडी
हांडी भांडी आणि गायकवाड काय बोलू बोलू
गाणी जाने नहीं देंगे तुझे.
चांगला गे रे.
ओके. आवाज येतो ना काय?
ए बंटी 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 आपला तो हसू.
वाकेस काय?
ए गॅस पेट.
हॅलो गाईस,
अरे यासाठी गाणी घे ना गायकवाड साठी.
गायकवाड
ये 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 बघू नको पुरी गो चौको चौको नियारसा नारसन बघू नको पुरी गो रंगन लयच गोरी गो लाडाची सोन पापडी गो. माझा आवाज ऐकून तुम्ही आता तरी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला जाऊन.
मोठी चेन मोठा पैसा.
पोरींचं आता काय कराल?
मी एक प्रश्न विचारतो, मी एक प्रश्न विचारतो.
हा, बोला.
यश गायकवाडला 12वा का ठेवतात? ते आणि ना ते कलाकार प्रीमियर लीगला याच्या ढेलांतल्या काय सोडले तुला माहिती आहे का? हे बघ, कसं हात वरती केलं बरं तर थोबाराव नाही लागला. हे बघ, एक केसावर मग लागून गेला. ये काय केली याला 12वा ठेवतील नाही, मग मला तरी वाटते 12वा पण नाही ठेवला पाहिजे, याला 15 ठेवला पाहिजे.
चला गाईज, थोड्या वेळात बोलतो.
PM ला.
तर नवऱ्याचा माणूस काकूस आणि नंतर सगळी स्टेजवर या गाडी लवकर.
तिकडे.
या या, कमान, या या.
आगे आगे बंशी बंशी तुला हिस्सा देव संग करशी.
आगे आगे बंशी बंशी तुला हिस्सा देव काल संगती.
तुझे लग्नाला दिवस हल्ले कनशी कनशी, तुझे लग्नाला दिवस हल्ले कनशी कनशी. आगे आगे मनशी बनशी तुला हिस्सा देव संग करशी. आगे आगे मनशी बनशी तुला हिस्सा देव संग करशी. अरे भाऊ तुझा है साधा बोला तरी जमिनीचे पैसा मजा केली. भाऊ तुझा है साधा बोला तरी जमिनीचे पैसा मजा केली. अरे मोठ मोठ वकील हरले कनशी कनशी, अन मोठ मोठ वकील हरले कनशी कनशी. अरे अगे अगे बंशी बंशी तुला हिस्सा देव सग करशी. मी नाही त्यातली ना गडी लावतली आजकाल लोकांची तरा. मी नाही त्यातली ना गडी लावतली आजकाल लोकांची तरा. टिंग टाक टिंग टाक टिंग टाक. अन सांगताई दादा खरा, आमचा भंडारी शेट लई बरा. अरे सांगताई दादा खरा, आमचा भंडारी शेट लई बरा. करा असतं गालन एवढं क्युटनेस कसं काय आलं तुला?
डायबिटीज आहे ना मला.
डायबिटीज आहे.
मला
घे घे.
या पिंपला.
भीगे होठ तेरे, प्यासा दिल मेरा.
एक काम कर, काकरी का थोडा.
काकरी.
आल्यावरती आवाज चांगला आहे ना.
पिलू.
अम्मा बँड पे आ जाऊंगा.
मंडळी, 8:30 वाजले आणि ओके, 7:30 वाजले आणि कोण झोपला नव्हता.
7:30 वाजले.
आता झोपायला गेलो तर यावी कानाखाली स्पीकर बिकर ठेवून साफ अंडी भांडी साफ फोडली. आता काय करशील? यो काम करते ती गोष्ट वेगळी, पण काय बाबा लपरा घरी गेल्यावर असं झोपतो ना खतरनाक.
तुम्ही बी करा.
ये बघ, माईक घेतले हे बघ, तो डसका डझन डसका डझन.
याचा सामान
हे बघ. आणि बोलताना आता घरी जायचं लगेच, असं थोडी चालतंय यार.
लगेच घरी चाललो ना.
हो ना, उठी उठी गोपाला गाणी लावलेलं
नाही, चॉईस मेरा था ना गाणे का.
थोडं थोडासा का.
उठी उठी गोपाला, उठी उठी गोपाल.
हे बघ, याला रातची रिवा आता चरली वाटते.
अरे खेबडे,
बनवू का चहा बनवू?
अरे आले.
बाईने वन साइड झोप काढली आहे बाई.
एकटाच झोपला, एकटाच.
चेहऱ्यावर ग्लो बघ ना केवढा आलाय.
कोणच नाही, कोणच नाही झोपला. मी तर अजून पण नाही झोपला.
अरे तुला माहित आहे का, मला 10 मिनिटं
चल तुझ्या आई.
आता इको मुला समजत आहे ना.
तर मंडळी, आम्ही असंच बिना अंगोलीचे सगळेजण निघले होते. यशचं पण निघले बिना अंगोलीचे आणि आम्ही पण निघलो बिना अंगोलीचे. हे बोलतात की घरी जाऊन झोपू, इथं काय झोपणं लागणार. आणि काय आम्हाला झोपून पण नाही दिलं. आई शपथ सांगतो, PMचं तेव्हा थोबाड बघा, माझं थोबाड. हे आता तरी फ्रेश झाले, आम्ही तर कोणीच झोपले ना. आता तसंच घरी चालले आणि घरी जाऊन डायरेक्ट लेटी. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला असेल कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. PM का बोलशील का जाता जाता?
बोलन मी जरासा मराठी कमी बोलत जा, जरासा आगरी पण यूज करत जा ना.
हां,
आगरी हो ना आपण.
अरे आगरी बोलता ना भाई, बस के.
हा, लव you guys.
हा, लव यू. पप्पी देता ना एक अशी.
दिली ना, लव you.
हा बस, चलो बाय बाय, जय एकविरा, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.